सध्या बाळा नांदगावकर आहेत मनसेचे आपल्यासोबत आहेत. साहेब, काय सांगाल, आताचा हा मोर्चा याची व्यापकता किती प्रमाणात?
व्यापकता खूप मोठी असेल. लोकांमध्ये जनक्षोभ प्रचंड आहे आणि लोकांची सत्याची लढाई, त्यासाठी सत्य काय ते आमच्या समोर आलं पाहिजे आणि ते निवडणूक आयोगाने आणून दिलं पाहिजे. एवढ्यासाठीची लढाई आहे. आम्ही बाकी कोणावर आरोप पण नाही करतो.
सर, कुठेतरी ह्या निवडणूक आयोगाचा इथे हलगर्जीपणा दिसतोय का, मुद्दाम करण्यात आलेला असं वाटतं, काय वाटतं तुम्हाला?
मला असं वाटतं की निवडणूक आयोगावरती दबाव आहे असं आम्हाला वाटतंय. तशा प्रकारचे आरोप सर्वसामान्य माणूसही करायला लागलाय आणि त्याच्यामुळे त्यांनी त्यांच्यावरती असणारा जो आरोप आहे तो खोडायला पाहिजेत आणि म्हणून हे जे काय आहे ते याद्या निकोप आणि निर्दोष करायला पाहिजे.
सर, जर या मोर्चातून किंवा या संघर्षातून जर आपल्याला सॅटिस्फाईड असा समाधानकारक असा रिझल्ट नाही आला तर निवडणूक पुढे ढकलण्याची शक्यता आहे का?
मला असं वाटतं त्या बाबतीमधलाच हा मोर्चा, या बाबतीमध्ये आता नेते मंडळी येतील त्यावेळेला ते आपली भूमिका मांडतील, तेव्हा तुम्हाला ती भूमिका मिळेल महाराष्ट्राला सांगायला, देशाला सांगायला.
सर, शिवसेना आणि मनसे,
आतापर्यंत इतिहास जर पाहिलात तर या देशानेच म्हणजे खास करून महाराष्ट्रानेच देशाला दिशा दिलेली आहे. कदाचित आजची मोर्चा हा देशाला दिशादर्शक ठरेल.
सर, शिवसेना आणि राष्ट्रवादी आणि मनसे याच्या व्यतिरिक्त आणखी कुठले कुठले पक्ष जे आहेत ते जोडले?
नाही, काँग्रेस सोबत आहे, शेका पक्ष सोबत आहे, कम्युनिस्ट पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, असे सर्वच पक्षाची लोक एकत्र आहेत.
आजच्या या पक्ष याच्या राज ठाकरे नेमकं काय आवाहन करतील असं वाटतं?
मला कल्पना नाही त्यांच्या मनात काय चालू आहे ते मी आता आल्यावर बघू.